नमस्कार मित्रांनो मित्रांनो lakshumi nivas मालिकेत आता मोठा ट्विस्ट येणार आहे. सिद्धूने भावनाच्या गळ्यात मंगळसूत्र घातल्याचं सत्य लवकरच वेंकीसमोर येणार आहे. यामुळे वेंकी प्रचंड संतापतो. या- तो या सग या सगळ्या गोष्टींचा जाब विचारण्यासाठी सिद्धूकडे जाणार आहे. यावेळी वेंकी तीन चिठ्ठ्या लिहितो. लक्ष्मीच्या चिठ्ठीत वेंकी लिहितो, आई, भावनाच्या गळ्यात मंगळसूत्र घालणारा सिद्धूच आहे. तर वेंकी भावनासाठी देखील चिठ्ठी लिहितो. यात सिद्धिराज गाडेपाटलांनीच तुझा एवढा मोठा विश्वासघात केला असं लिहिलेलं असतं. याशिवाय वेंकी तिसरी चिठ्ठी पूर्वीच्या नावाने लिहितो. पूर्वी, तू ज्याच्यावर इतकं प्रेम करतेस त्याचं आधीच लग्न झालं. या तिन्ही चिठ्ठ्या वेंकी सिद्धूला दाखवून हातवारे करून सांगतो, आता जर तू भावनाची जबाबदारी समोर येऊन स्वीकारली नाहीस तर या सगळ्या चिठ्ठ्या मी त्या त्या व्यक्तीला देईन. वेंकीमुळे सिद्धूची चांगलीच कोंडी होणार आहे. प्रेक्षकांना मालिकेचा हा विशेष भाग येत्या सात जूनला पाहायला मिळणार आहे.